अहो, आपल्या राहिलेल्या पैशाचं बघा ना जरा.
हो ना, शेतकरी जायला पाहिजे राहिलेल्या पैशांसाठी, पण आता लगेच नाही जाता येणार.
आपल्याला पैसे पाहिजे, बरीच कामं आहेत आपली, आधीचे सगळे संपले आहेत आता.
होय आबा, मला पण लागतात पैसे, माझ्याकडे पण नाही राहिले.
हो ना, लगेच नाही ना जाता येणार. राहिलेल्या पैशांचा 3-3 महिन्याचा वायदा आहे. कागद झाल्यानंतर पहिल्या टप्प्याला 3 महिने बाकी.
तुम्ही जा त्यांच्याकडं आणि म्हणावं आम्हाला पैसे पाहिजेत अर्जंट.
हा आबा,
विचारून पाहतो, तसं मला पण पैसे लागले त्यात 1-2 ठिकाणी द्यायच्यात.
मला ना खरेदी करायची आहे बरीच, आणि माझ्या मैत्रिणींना बाहेर फिरायला न्यायचं आहे.
आबा मला पण सोन्याची चेन करायची, त्यामुळे तुम्ही आजच जा आणि पैसे घेऊन या.
हो ना,
जातो आज शेटला जाऊन पाहतो काय म्हणतात ते.
त्यांना म्हणावं जर जमिनीचे पैसे लवकर देत नसेल ना तर आम्ही तुमच्यासोबत पुढचा व्यवहार करणारच नाही.
मग काय, नाहीतर आपले जमीन आपण दुसऱ्या कोणाला तरी विकू.
एक दिवस आहे ना सगळंच विका आणि हे घर पण विका.
आली ही चोंबडी.
गप्प आहे, नाहीतर दिले कानाखाली.
दे बरा हिंमत असेल तर.
गप्पा रे
नुसतं विकायच्या पाठीमाग आहेत, बाकी काय दुसरं काम सुचत नाही का तुम्हाला?
तू तुझं बघ, आम्हाला नको सांगू. लागून गेली शहाणी.
तुम्हाला लय कळतं ना, नुसत्या जमिनी विकत सुटल्यात, स्वतःच्या कष्टाचं नाही ना, म्हणून तुम्हाला त्याची किंमत नाहीये.
मधुरा, तुझा तिकडं उगाच नको काय डोकं चालू.
अहो बाबा, त्या दिवशी 5000 रुपयाची मदत करू शकले नाही तुम्ही लोक, काय वाटायला पाहिजे ना तुम्हाला?
काय संबंध आहे? आम्ही का मदत करायची कोणाला?
आयुष्यात कधी स्वतःवर वेळ आली ना मग कळेल तुम्हाला.
मधुरे, जास्त आगाऊपणा करू नकोस हा.
बाबा ऐका माझं, इथून मागं झालं ते झालं. आता ज्या आपल्या निम्म्या जमिनी शिल्लक आहेत ना त्या तरी व्यवस्थित ठेवा. ज्यांच्याकडे आपले पैसे आहेत ना त्यांना त्या जमिनी परत मागून बघा. आणि जर का जमिनी नाही भेटल्या तर जे काही पैसे येतील ना त्यातून एखादा छोटासा व्यवसाय सुरू करा. नाहीतर एखादा आपण छोटंसं हॉटेल टाकू, म्हणजे तुमचं पण त्यात लक्ष राहील आणि त्याच्या पण ते कामी येईल.
मधुरा, तुझा तिकडे उगाच नको काय डोकं चालू.
काय ग नारू कुठे?
हाय की घरात.
मग बोलव की त्याला, तुला मदत कसली झाली का?
काय बोलू त्याला, त्याला काय समजत नाही काय? आई बाप काम करते ते.
अगं त्याला जर एवढं समजत असत असं कसाला राहिला असता तो?
काय करावं ह्या पोराचं, अजिबात कामाचं बघत.
त्याने तर मला लय टेन्शन वाढवले बघ.
तुम्ही असं करा, इकडं तिकडं कामाचं बघा आणि चिटकून टाका त्याला.
आणि कामाचं बघितलं असतं पण हा कसा आहे माहित नाही का तुला?
चट करीन मी आहे ना.
त्याने त्याचं बघितलं असतं तर केलं असतं, हे असं काही तू करायचं नाही काय नाही.
लय अवघड आहे या पोराचं.
अवघड मोकर अवघड करून ठेवले त्यांनी.
झोप झाली का बाळा?
नाही, अशी मनावाशी नाही झाली.
अंग दुखतंय,
दुखतंय बरं का थोडस.
दाबून देऊ?
असं म्हणते.
लाज नाही वाटत मी असं बोलायला?
आता घालूनच काढलं पाहिजे त्याला एकदा.
झालं तुमचं परत चालू.
रोग आलाय त्याला काम करायला. आई बाप काम करते ते दिसत नाही त्याला.
मला नाही जमत ते.
अरे मग काय तुला खाता येते का?
सारखीच कटकट आहे कामाची.
जा की मग काम शोध कुठं तरी.
सारखं काम काम काम, इकडून तिकडून काम नुसतं. अय दाद्या,
काय रे?
अरे बरं झालं इथंच गावला, तुझ्याच घरी चाललो होतो.
हा, अरे मी गेलतो बनेल घ्यायला.
तर कुठे गेलता?
अरे ते दिन्याचे दुकान काय सगळी एडीच भरलीत का रे?
बरं त्याचं तुला काय करायचंय? तो जे काम करायचं ते निघायचं ना.
अरे जे लागतंय ते दाखवलं तर पाहिजे ना त्यांनी आधी.
ते जाऊ दे दाद्या, आज लय मूड झालं रे.
हा,
आज जरा बसतो, तू चल फक्त माझ्यासोबत.
तुला किती वेळा सांगितलं प्यायला बिला मला संघ घेऊन जायचं नाही म्हणून.
अरे डोकं उठलंय रे लय. घरच्यांनी फार कामाचा पिसोळा आणून सोडलाय.
मला पण माझ्या घरी सारखं कामावरून भांडणं चालल्यात. तात्या तर नुसतं खार खाऊन माझ्या संग.
लवकरात लवकर कामाचं बघावं लागेल. कुठल्या कंपनीत नाही तर कुठेतरी काम बघावंच लागणार राव.
एक काम करू ना, आपण जाऊ 2-3 कंपन्यामध्ये चौकशीला.
अरे काय येडाय काय, असं डायरेक्ट जात्यात होय.
का बरं?
आपलं शिक्षण नाही काय नाही, आपला अवतार असा कोण घेणार रे?
मग आता काय करायचं?
एक काम करू, आपल्या गावातली दोन चार माणसं आहेत, कंपन्या जातात परमनंट, त्यांच्याकडे जाऊ, कामाबद्दल विचारू त्यांना.
हा. हा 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 चालते चालते. त्यांच्या
त्यांचा बसेला असेल तिथं.
चल, त्यांच्या घरी जाऊन त्यांना चौकशी करून निदान आम्हाला कुठं काम लागतंय का बघा बाबा.
हा बरं चल.
आहे का नाही? चल. कामाचं झालं पाहिजे कुठं.
बघायला पाहिजे. सतीश, काय सतीश इथंच झालंय.
मग काय?
का रे आज इकडे कुठं वाट चुकलं?
काय नाही रे, आता तुला असंच भेटायला.
बरं चला चहा घेऊ घरी.
नको नको नको, चहा नको.
सतीश, कामाचं कसं चाललंय रे तुझ्या?
चाललंय आपलं. का रे?
अरे काय नाही, आम्ही दोघं काम शोधतोय ना, म्हणून तुला विचारून बघावं म्हणलं.
हा ना, म्हणलं तू एवढ्या दिवस कंपनीत कामाला जातोय ना, म्हणून म्हणलं तुझ्याकडे यावा विचारावा.
तुम्ही आलाय मला विचारायला हे बरोबर आहे तुमचं, पण कंपनीतलं कामाचं लय अवघड झालं आता. पहिल्यासारखं नाही राहिलं आता. पहिली कशी पटकन काम मिळायची, आता तसं नाही राहिलं. आता कंपनीवाले बी लय विचार करतात आणि एका कामासाठी कितीतरी लोक रोज प्रयत्न करतात तरी बी त्यांना काम मिळत नाही. एवढ्याले शिक्षण झाल्यात तरी बी कितीतरी लोक रोज प्रयत्न करतात.
हो ना, आता परिस्थितीच अशी एवढी खराब झाली आहे.
मग काय?
तरी पण सतीश, आमच्यासाठी तुझ्या कंपनीत प्रयत्न करून बघ कामाचा.
नाही नाही, तसा प्रयत्न करणारच आहे मी, पण फिक्स होईना असं काय नाही आहे. कारण आमच्या कंपनीत लय अवघड झाले आता, प्रोडक्शन लय कमी झाले. HR वाले बी नवीन जॉईनिंग वाले घेतच नाही अजिबात. तरी बी मी एकदा विचारून बघतो आमच्या साहेबांना. हां
ठीक आहे ना, तेवढं केलं तर लय होईल. चलो मग.
हा चला, मी फोन करतो तुम्हाला तसं.
चल.
हा ठीक आहे.
चालते.
काय ग मधुरा, एवढी का शांत बसली?
काय नाही ग.
मला नाही सांगणार का?
अगं घरच्यांसोबत भांडण झालं ना माझं मगाशी.
काय तू पण सारखी त्या घरच्यांशी भांडत असते.
अगं मग काय करू, त्यांच्या डोक्यातच घुसत नाही, नुसतं मूर्खासारखं वागत असतात.
तू किती वेळा त्यांना समजून सांगितले तरी त्यांना कळत नाही, मग काय करणार? पहिली गोष्ट आहे ना, त्यांना त्यांचं कळायला पाहिजे होतं.
अगं मनाने तर कळत नाही ना त्यांना, म्हणून तर मला सांगायची वेळ येते सारखं. आता चांगलं समजून सांगितलंय मी त्यांना, जे झालं ना ते झालं, इथून पुढे जमिनी विकू नका आणि जो काय पैसा येईल ना त्याच्यातून एक छोटासा व्यवसाय चालू करा, म्हणजे व्यवसायासोबत पैसे पण भेटतील.
हो बरोबर आहे, म्हणजे तुझा भाऊ पण तुझ्या वडिलांसोबत बिझनेस मध्ये नाही का सेट होऊन जाईल आणि त्याचं पुढचं टेन्शन पण नाही राहणार.
तेच तर समजून सांगते मी त्यांना, पण त्यांच्या कुठं डोक्यात घुसते. आता मलाच काहीतरी करावं लागेल.
म्हणजे?
आता ना मला माझ्या मामांना भेटावंच लागेल, त्यांच्याकडूनच काहीतरी करून घ्यावं लागेल, नाहीतर ही माणसं ना एक गुंठा सुद्धा ठेवणार नाहीत.
मग कधी भेटणार तू तुझ्या मामांना?
ठीक आहे, लगेच आता लगेच फोन करणार आहे मी त्यांना.
काय झालं ग?
काय नाही, मामा इकडंच आलेले आहेत, जाता जाता तुला भेटून जातो बोलले.
चल मग आता नको टेन्शन घेऊ.
बस. मधुरा, काय ग बाळा, लय अर्जंट फोन केला होता?
हो ना मामा, माझं कामच ते आहे तुमच्याकडं. मला ना खूप महत्वाचं बोलायचंय तुमच्याशी.
बरं बोल.
तुम्ही बरेच दिवस झालं घरी आला नाही, तुम्हाला माहिती आहे का घरी काय चालू आहे ते?
अगं बाळा, नाही जमलं, त्या नवीन प्रोजेक्टचं काम चाललंय ना, त्यामुळे घरी यायला वेळच नाही. बरं जाऊ दे, नीट सांगशील आता काय चाललंय ते?
घरचे ना कामच नको म्हणतायत, आई बाबा नुसतं जमीन विकायच्या पाठीमागे लागलेत.
काय सांगते, मला तर काहीच माहित नाही.
आत्ताच त्या दिवशी एक व्यवहार केला जमिनीचा त्यांनी.
जमिनी विकत्यात पण का?
का म्हणजे ऐश करायचे, कामच नको म्हणतायत ना. जे पैसे भेटतील ते नुसते असेच हे करायचे.
अगं पण त्या कार्ट्याला पण तेच वळण लागेल ना.
मी तेच तर समजून सांगते ना त्यांना, पण माझं कुठं ऐकतायत. म्हणून म्हणलं की तुमच्या कानावर घालावं म्हणून.
बरं झालं सांगितलं, मी आता त्यांना आहे ना घोडाच लावतो ह्यो.
आत्ता लगेच नको, सकाळीच माझी आणि त्यांची किरकिर झाली, त्यांना परत वाटेल की मीच तुम्हाला सांगितलं म्हणून.
मग काय करायचं, त्यांना तर थांबवलंच पाहिजे ना, नाहीतर ते काहीच नाही ठेवणार.
बरोबर आहे मामा तुमचं, पण आत्ता लगेच नको, एक दोन दिवसांनी घरी चक्कर मारा तुम्ही आणि मग बोला त्यांच्याशी.
बरं ठीक आहे, तुला काय खायचंय का?
नाही काय नको, हो जेवून आलते.
जेवली होती ना? ठीक आहे, जा सावकाश जा.
हो येऊ मग.
हा जा सावकाश. यांना ना, यांना लय माज आलेला आहे, यांचा माजच मोडावा लागेल त्यांना. सोन्यासारख्या लेकराला एवढा त्रास देतात ना, त्यांना सांगतो मी जाऊन काय करायचं ते, बघतो यांच्याकडे.
आईला दाद्या, अरे सतीशला विचारून पाहिलं, आता काय होतंय काय माहित कामाचं.
काय? तू तर आधीच म्हणला लय अवघड आहे कामाचं.
बरोबर आहे, सध्या परिस्थिती तशी आहे आणि तो करतो म्हणला काहीतरी आपल्यासाठी.
हा करल फोन, सांगा ना आपल्याला काय होतंय ते.
तर दाद्या, सदाला विचारून बघायचं का रे? तो बोलला ना काहीतरी कामाचं.
अरे ते पैशाचं पण बोललाय तो, मला त्याचं काय खरं वाटत नाही
अरे पण गरज पण आपल्यालाच आहे, आपण विचारून बघितलं पाहिजे त्याला.
असं म्हणतो.
चल जाऊ विचारू.
चल मग.
मग काय करू की कुठं तर जाऊ ना, काढू ट्रिप कुठं तरी. हं, अरे आत्ता सध्या आलोय जरा गावाकड. आल्यावर करू मग विषय त्याला काय. हा, आल्यावर करू आपण सगळेजण ठरवूयात एक दिवशी. आणि
सदा.
एक मिनिट हा. काय रे पोरांनो,
काय नाही, यावं म्हणलं तुमच्याकडे, तुमची गाडी घ्यावी.
हा ना, लय दिवस झाला आलो नव्हतो म्हणून आलो. कसं चाललंय तुमच्या कामाचं?
काय चाललंय काम, बाकी काय?
आम्हाला पण बघा की काम.
हो ना, आम्हाला पण कामाची लय गरज आहे.
हे बघा, मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं होतं की आता डायरेक्ट कुठं काम लागत नाही.
हा, पैशाचं ना बोलले होते तुम्ही.
हा, पैशाच झालं का मग तुमचं ते?
पण पैसे भरावेच लागतील का?
मग काय, प्रत्येकी 1 लाख रुपये जमा करावंच लागतील.
पैसे भरलं काम लागेल ना पण नक्की?
हा मग.
ठीक आहे, मग आम्ही काहीतरी करतो पैशाचं.
बर.
हा.
चला येऊ का सदा?
चालतंय. हो.
अरे पैशाचा काहीतरी जुगाड करायला पाहिजे राव.
हा ना.
थोडे असते तर दिले असते घरच्यांनी, पण थोडे पण नाही ना.
हा ना राव, 1 लाख म्हणजे काही जोक नाही ना. आयला आमचे ताते तर मला हाकलूनच देईन घरातून.
आमच्या घरच्यांनी पण दिलं तर बरं. काय करावं घरचे पण. तर मधुरा काय करत असेल रे?
काय चरत असन?
अरे काय करत असेल बाहेर?
ती वय ती उड्या मारत असन.
गप.
सांगितलंय मी मामांना, येतीन ते घरी. होऊ दे काय व्हायचंय ना ते.
हा मग काय, रोज रोज तुझं टेन्शन तरी जाईल.
मग नाही तर काय.
तू कसला आता विचार करते एवढा?
नारू कुठे असेल ग?
तिच्या घरच्या सारखी आहे का ती? किती हुशार आहे, किती गोड आहे.
खोड आहे? कसली खोड?
अरे गोड म्हणलं मी बाबा. बाहेर नाही कर तू.
झालं का आता तुझं सुरू?
छकुले, तू काय पण म्हण, पण तो नारू ना खरंच चांगला मुलगा आहे. आणि त्याचे विचार तर किती चांगले आहेत ना.
माहितीये मला.
त्याच्या घरची परिस्थिती ना एवढी काय चांगली नाहीये, पण त्याचं घर किती छान आहे ना. मला आवडलं त्याचे घरचे पण आणि त्याचं घर पण.
नारू नाही, तसं चांगला पोरगा आहे तो.
अभि, नारू, दादा खरंच चांगले मित्र आहेत.
आधीच काही माहित नाही, पण तो दाद्या एक नंबरचा बावळट पोरगा आहे. मला तर लय राग येतो त्याचा, डोक्यातच जातो माझ्या. नाही तर काय.